श्री स्वामी समर्थ. आज आपण कन्या राशीबद्दल माहिती बघणार आहोत. तर संपूर्ण राशीचक्रातील सहावी रास म्हणजे कन्या रास. या राशीचा स्वामी बुध आहे. कन्या राशीचे पुरुष कसे असतात? मिथुन राशीप्रमाणेच कन्या राशीचाही स्वामी बुध आहे. त्यामुळे अधिकांश मिथुन राशीचे गुण आणि दोष कन्या राशीच्या व्यक्तीमध्ये आढळतात. वातावरण व परिस्थितीनुकूल स्वतःला राखण्यामध्ये कन्या राशीच्या व्यक्ती तरबेज असतात. बौद्धिक क्षमता आणि आपल्या अभेद्य ज्ञानभंडारामुळे आपल्या क्षेत्रामध्ये शोध अनुसंधान करण्याची अद्भुत शक्ती यांच्यामध्ये समाविष्ट असते. आपल्या आईवडिलांचा शुभ आशीर्वाद, संस्कार, मानसन्मान मिळवण्याचे सौभाग्य यांना मिळते. प्रत्येकाकडून काहीतरी शिकण्याची हव्यास यांना असते. तथ्यहीन, असभ्य, उथळ अशा व्यक्तींना हे मुळीच थारा देत नाहीत. कन्या पुरुष बहुधा तर्कशील, हट्टी, हेकेखोर आणि संशयी असतात. कुशल वैज्ञानिक व योग्य वक्ता असतात. यांचे व्यक्तिमत्व इतके प्रभावी असते की ऐकणारा मुग्ध होऊन जातो. आपल्या या अमाप योग्यतेमुळे आपल्या कार्यक्षेत्रात हे नेहमी चर्चेचा विषय असतात. यांचे अधिकांश सहकारी व कर्मचारी यांच्या प्रगतीचा द्वेष करतात. यांच्यामध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न करतात. प्रगतीचे मुळे छाटण्याचा सदैव प्रयत्न करीत राहतात. परंतु आईवडिलांच्या आशीर्वादाचा कृपाप्रसाद व दैवशक्ती यामुळे विरोधकांचे काहीही चालत नाही. सुशिक्षित, विचारवंत, सहनशील व कुशल गृहिणी अशी यांची पत्नी यांना मिळते. हे यांचे सौभाग्यच होय. पत्नी सुंदर, सुकुमार, यौवन सौंदर्याने परिपूर्ण असते, तरी तिला आपल्या पतीकडून योग्य वागणूक मिळत नाही. आपल्या पतीच्या चिडचिड्या स्वभावामुळे आणि असभ्य व्यवहारामुळे आतल्या आत तिचा जीव जीवनभर कायम गुदमरत राहतो. तरीसुद्धा कुशल गृहिणीचे कर्तव्य ती सहनशीलतेने उत्तम रीतीने पार पाडते. कुटुंबाच्या जबाबदाऱ्या पार पाडण्यात मागेपुढे पाहत नाही. कन्या राशीचे पुरुष सहृदय असून देखील मागचा पुढचा विचार न करता आपली पत्नी व मुले यांच्याशी फारच कठोर वागतात. असे करणे हा आपला जन्मसिद्ध अधिकार आहे असे ते मानतात. आपल्या घरात आपल्या विचाराप्रमाणे व पसंतीनुरूप सुखसुविधा प्राप्त करून घेतात. कुटुंबातील कोणाचाही विरोध यांना सहन होत नाही. या बाबतीत ते आपल्यापेक्षा थोर असलेल्यांचीही कदर करीत नाहीत. संगीत, नृत्य, गायन, लेखन हे गुण जन्मजात कन्या व्यक्तीमध्ये असतात. चिंतन मनन करण्याची प्रकृती असल्याने यांच्या स्वभावाची खोली व निसर्गाच्या यथार्थ शोधात नेहमी कार्यरत असतात. अरसिकतेपेक्षा रसिक जीवनासाठी ते प्रयत्नशील असतात. यांचे मन कोमल, स्वच्छ व यथार्थवादी असते. परंतु सूक्ष्मदर्शितेच्या अभावामुळे भल्याबुराची जाण यांना होत नाही. मित्र कोण आणि शत्रू कोण हे ओळखण्यात यांच्याकडून नेहमी चूक होते. मित्र.